नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद कोळे आपल्या Mahiti Havich या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना eKYC करण्यासाठी बंधनकारक करण्यात आलेले आहे. तुम्ही पाहू शकता, हा शासन निर्णय आज रोजी निर्गमित झालेला आहे, ज्यामध्ये तुम्ही सविस्तर माहिती वाचून घ्या, वाचू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत हा GR मित्रांनो आज निघालेला आहे, ज्यामध्ये सर्व पात्र लाभार्थी महिलांना KYC करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता, आज दिनांक 18 सप्टेंबर आजची तारीख आहे. खाली आल्याच्या नंतर आपण खाली घेऊन थोडं प्रस्तावना वाचून घ्या. सविस्तर प्रस्तावना वाचून झाल्याच्या नंतर खालती 3 नंबरचं पॉईंट वाचा, ज्यामध्ये सविस्तर माहिती आपल्याला भेटून जाईल. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे eKYC करायचे आहे. महिला व बालकल्याण विभागाची सब AUA सब KUA म्हणून UIDAIने नियुक्ती केली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर eKYC सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासन विचाराधीन होती. आता खाली आपण वाचून घ्या, ज्यामध्ये आपल्याला अजून थोडे माहिती भेटेल सविस्तर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये शासनाने मान्यता दिलेली आहे की KYC करणे सर्व लाडक्या बहिणींना बंधनकारक आहे. आता 2 नंबरचा पॉईंट वाचून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर सदरची eKYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात eKYC बाबत करावयाची कारवाईची माहितीचा परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात व परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. सदर कालावधीतील ज्या लाभार्थ्यांचे आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील, याची कृपया नोंद घ्यावी. जे लाडकी बहिणी या 2 महिन्यात KYC पूर्ण करणार नाही, अशा लाडक्या बहिणींना पुढे चालून हप्ता वगैरे वितरित केले जाणार नाही. 3 नंबरचा पॉईंट वाचून घ्या मित्रांनो. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी eKYC करणे बंधनकारक राहील. ज्या लाडकी बहिणी KYC करणार नाही, अशा लाडकी बहिणींचे हप्ते बंद केले जातील. हा आहे मित्रांनो शासन निर्णय, ज्या शासन निर्णयामध्ये सर्व पात्र लाभार्थी महिलांना KYC करण्यासाठी सांगण्यात आलेले. तुम्ही पाहू शकता, हा शासन निर्णय तुम्ही सविस्तर वाचून घेऊ शकता. हा शासन निर्णय तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तुम्हाला नक्की आपला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर भेटत राहतील. धन्यवाद.